Vidarbha News Marathi, सकारात्मकतेचा शिलेदार.
माझं असं आव्हान आहे, यावेळेस मत मुसलमानाचं मत हे मोहम्मद पैगंबराच्या नावाने मतदान झालं. आपण माधव वैद्य आणि तात्याराव हनुमंते या दोघांना आपण निवडून दिलं, मुसलमानाने मतदान दिलं. उद्या विधानसभेमध्ये गेल्यानंतर उद्या विधानसभेमध्ये गेल्यानंतर या बिलाचं कायद्यामध्ये रूपांतर होईल आणि कायद्यामध्ये रूपांतर झालं मोहम्मद पैगंबराच्या विरोधात किंवा इतर देवदेवतांच्या विरोधात कोणी जर शब्द जरी अपशब्द जरी लिहिला तरी त्याला सात वर्षाची सजा झाल्याशिवाय राहणार नाही. हे लक्षात. आज सत्तर हजार आदिवासी आहेत या मतदारसंघात. मला अनेक जण म्हणत होते त्यांच्या राखीव जागा आहे, जनरल जागेमध्ये का उभं करते? अरे म्हटलं तुम्ही काय माणसाला पिंजऱ्यामध्ये बंद करायला निघाले? एसटीने राखीवच्या जागेवरती उभं राहावं, एसटीने त्यांच्या राखीव जागेवरती उभं राहावं, उरलेनी उभं राहू नये. या आदिवासींना सांगतो की हा पिंजरा आम्ही तोडला, हा पिंजरा आम्ही तोडलाय. आणि माधव वैद्य एक आदिवासी समाजातले होतकरू आणि त्याच्याच बरोबर ऍडमिनिस्ट्रेशनची जाण असणारा व्यक्ती या ठिकाणी आपण उभा केला हे असताना लक्षात घ्या. आदिवासी बांधवांनी एक लक्षात घ्यावं की संधी वारंवार येणार नाही, ही संधी वारंवार येणार नाही. वंचित बहुजन आघाडीने ती हिंमत केली आहे, शंखला तोडण्याच्या हिंमत केलेली आहे. मी आदिवासी बांधवांना आवाहन करतो, ज्याचं येईल त्याचं घ्या.
Vidarbha News Marathi, सकारात्मकतेचा शिलेदार.